mukhyamantri mazi ladaki bahin yojana या योजनेमध्ये आता मिळणार 4500 रुपये. तर अशी एक ब्रेकिंग न्यूज सध्या टीव्हीवर चालू आहे. तर <clears throat> ती या पद्धतीची आहे की 4500 रुपये मिळणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर यामागचं जे कारण आहे ते बघा, यामध्ये आपण वाचून घेऊया. ladaki bahin योजनेअंतर्गत 17 ऑगस्ट रोजी बहिणीच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये सरकार जमा करणार आहे. तर पुढच्या महिन्यामध्ये ज्या महिला अर्ज करतील त्यांना 3 महिन्याचे म्हणजे 4500 एकदाच खात्यामध्ये जमा होणार आहेत, अशी घोषणा नुकत्याच झालेल्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेली आहे. परंतु 15 ऑगस्ट ला फक्त 17 ऑगस्टला फक्त 3000 रुपयेच महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्या महिला या हप्त्यापासून वंचित राहतील आणि त्या महिला पुढच्या महिन्यामध्ये नवीन अर्ज करतील अशाच खात्यामध्ये सर्व 3 हप्ते एकदाच जमा होतील, म्हणजे 4500 रुपये. तर या पद्धतीची ही न्यूज आहे, ती तुम्ही समजून घ्या. त्यानंतर बघा, ज्यांना 3000 रुपये भेटणार आहे त्यांच्यासाठी 2 अटी आहेत. आता या 2 अटी नक्की कोणकोणत्या आहेत ते समजून घ्या. पहिली अट म्हणजे तुमचा फॉर्म हा 14 ऑगस्टपर्यंत मंजूर झालेला असेल तरच हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ladaki bahin योजनेचा फॉर्म हा 14 ऑगस्टपर्यंत मंजूर होणे आवश्यक आहे. आता दुसरी अट का आहे? दुसरी अट त्यामध्ये सांगितलं आहे की तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक असणे गरजेचं आहे. तुमचा आधार कार्ड बँकेला सीडिंग असेल तरच तुम्हाला 3000 रुपये मिळतील. तर या पद्धतीची ही बातमी आहे, तर ही तुम्ही समजून घ्या. आणि अशाच माहितीकरता आपल्या विदर्भ कम्प्युटर एज्युकेशन या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बघा, नुकताच जी लाडकी बहीणची वेबसाईट आहे यामध्ये थोडा बदल झालेला आहे, त्याबद्दल आपण इथे बघणार आहे. तर बघा, ती वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे, ladaki bahin Maharashtra गव्हर्नमेंट. त्यानंतर तुम्हाला त्या साईटवर खाली यायचं आहे आणि क्रिएट अकाउंट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फुल नेममध्ये नाव टाकायचं आहे. बघा, व्यवस्थित पद्धतीने आपलं जसं आधार कार्डवर नाव आहे तसंच्या तसं नाव तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नाव टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. बघा, इथे मी थोडी लाईव्ह प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर जिल्हा तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, नागपूर, जिल्हा नागपूर घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे.
तालुका तुम्हाला नरखेड आहे, काटोल आहे, तो तालुका तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर बघा इथे विलेज टाकायचं आहे. विलेज टाकल्यानंतर क्रिएट युजर करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर विचारत आहे, तर तो आधार नंबर तुम्हाला इथे बरोबर टाकायचा आहे. आणि त्यानंतर व्हेरीफाय OTP हे ऑप्शन येत असतं. तर या पद्धतीचं ऑप्शन, हे ऑप्शन आता बंद झालेलं आहे. असं ऑप्शन तुम्हाला येणार नाही. व्हेरीफाय OTP हे ऑप्शन तुम्हाला येणार नाही. आता डायरेक्टली तुमचं समोरचं पेज ओपन होईल. जसं आता इथे बघा मी तुम्हाला चित्रामध्ये दाखवत आहे, नोंदणी अर्ज या पद्धतीचं तुमचं ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर फॉर्म. तर यावर व्हिडिओ आपण आधीच बनवलेला आहे की कशा पद्धतीने तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे. थोडा बदल यामध्ये झालेला आहे, तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगितला.